मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. ठीक आहे, तर ते आताची काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा काय निर्णय आहे बघा. या योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने ऐंशी हजार महिलांचे अर्ज अमान्य करत त्यांना मिळणारा पंधराशे रुपयाचा दर महिन्याचा लाभ थांबवण्याचा आदेश दिलेले आहेत. बघा, ज्यांचे ऐंशी हजार जे अर्ज आहेत ते रद्द झालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. तर त्यांचे कोणकोणत्या महिला आहेत आणि कुठल्या महिला आहेत, कोणत्या जिल्ह्यामधील आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. पुढे बघा, ही जी योजना ही गरीब आणि गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, पण अनेक महिलांनी अयोग्य माहिती दिली आहे किंवा इतर योजनांचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे सरकारने अर्जांची पुन्हा तपासणी करून फक्त खरंच पात्र महिलांना पैसे द्यायचे ठरवलेलं आहे. तर कोणकोणते अर्ज बाद झालेले आहेत बघा. अमरावतीत तुम्हाला सांगतो एकवीस हजार अर्ज नाकारलेले आहेत. यवतमाळमध्ये तुम्हाला सांगतो सत्तावीस हजार अर्ज ते फेटाळले गेलेले आहेत. अर्ज रद्द होण्याची कारणं पण तुम्हाला सांगतो. घरचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे किंवा जे सरकारी नोकरीवाले आहेत सरकारी नोकरीवाले आहेत टॅक्स भरत आहेत, ठीक आहे, अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, असे बहुतेक कारणं जे आहेत त्यांच्यामुळे त्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. पुढे बघा, आणि ज्या महिला ज्या ही जी योजना आहे राज्यातील महिलांना महिला वर्गांमध्ये मोठी लोकप्रिय ठरलेली आहे. आता दरम्यान महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अशीच एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू होणार आहे असून त्यांचे विधेयक राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडले जाणार आहेत. पुढे बघा, दरम्यान आता महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना राबवली जाणार आहे. पुढे बघा, तर ती महत्त्वाची बाब म्हणजे हे विधेयक तात्काळ अंमलात आणले जाईल असे सुद्धा सांगितले जात आहेत. परंतु विधेयक राज्यातील पासष्ट वर्षांपेक्षा अधिक वय असणाऱ्या नागरिकांना, मग महिला असो किंवा पुरुष, त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणून सोयीसुविधा उपलब्ध करून देणार असे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. बघा, तर काय सोयीसुविधा असणार आहेत पुढे बघा. तसेच पुढे बघू शकता की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते बघा, जे आयकर विभागाने आयकर विभाग जो आहे इन्कम टॅक्स, तर त्यांनी हे जे लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत बघा. ॲटोमॅटिकच त्यांनी जेव्हा अर्ज भरला होता तर त्यांना तेव्हाच कळालं की हे योजनेमध्ये बसत नाही. जेव्हा नियमांमध्ये थोडेफार बदल झाले तेव्हा त्यांना कळालं की हे योजनेमध्ये बसत नाही आणि यांनी तरी फॉर्म भरलेला आहे. तर ॲटोमॅटिक जे आहेत ॲटोमॅटिक आयकर विभाग जो आहे त्यांनी ॲटोमॅटिक जे महिलांचे अर्ज ते बाद करण्यात आलेले आहेत बघा, लक्षात ठेवा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे बहुतेक महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या अर्जांची संख्या आहे. नागपूर झालं, अमरावती झाले, लातूर झालं, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांची संख्या आहे. तर अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो जून महिन्याचा हप्ता आहे, जून प्लस जुलै तुम्हाला लवकरच हप्ता जमा होणार आहेत. म्हणजे एखाद्या वेळेस पंधराशे तर पंधराशे तीन हजारसुद्धा तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. ही आताची मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व सर्वात नवीन आणि लेटेस्ट आणि सर्वात फास्ट माहिती देणार तुम्हाला सर्वप्रथम आपले चॅनल तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण जे महत्त्वाची माहिती असते ते तुम्ही सोडून देतात आणि जे ते चालू असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजनेमधून बहुतेक महिला ज्या त्या अपात्र झालेल्या आहेत आणि त्यांना पंधराशे रुपयाचा कायमचा जो लाभ आहे, कायमचा लाभ त्यांचा बंद केला जाणार आहे बघा. आणि ही योजना जी आहे ते साईटवर जाऊन तुम्ही बघू शकता की ही योजनेचे पोर्टलसुद्धा बंद करण्यात आलेले आहे. कोणत्याही प्रकारे आता नवीन योजनेचे फॉर्म भरता येणार नाही. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे लाडकी बहीण योजनेला. आता खरोखर ज्यांना गरज आहे ते पडताळणी करून ज्या खरंच गरजू महिला आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे बघा. तर अशा प्रकारे सरकारने एक नवीन पाऊल उचललेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची अर्ज छाननी प्रक्रिया आहे ती मोठ्या प्रकारे सुरू झालेली आहे. जेव्हा आयकर विभागाकडे एवढे अर्ज गेले तेव्हाच त्यांना समजले की आता ते अर्ज प्रक्रिया छाननीनंतर की एवढे एवढे महिला बाद होत आहेत, एवढे एवढ्या महिला अपात्र होत आहेत. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. जेव्हा लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली बघा, तेव्हा तेव्हा काही अटी नव्हते, परंतु एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा सर्वांना पंधरा पंधराशे मिळाले. आता एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये थोडेफार बदल करण्यात आले आणि जे बी काही नवीन होते तर त्यांना ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले होते किंवा काही झालेले होते, कोणत्या कारणाने भरलेले होते, तर त्यांचे अर्ज बाद झालेले आहेत आणि जे आता खरोखर गरजू महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.